नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. केज विधानसभा मतदारसंघामध्ये विविध पक्षाकडून उमेदवारी मिळविण्यासाठी अनेक नेते मागणी करत असताना दुसरीकडे मात्र काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये सेवानिवृत्त अधिकारी मारुती सावळकर यांनी काँग्रेस पक्षाच्या वतीने तिकीट जाहीर झाल्यास नक्कीच निवडणूक लढवणार असल्याचे सांगत विविध प्रश्न घेऊन मी निवडणूक लढविणार असल्याचे शासकीय विश्रामगृहावर झालेल्या एका पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले.
मला वाटतं मी 2014 किंवा ह्याच्यामध्ये बरं का, मला गोपीनाथ मुंडे साहेबांनी प्रॉमिस दिलं होतं की तुम्ही BJPतर्फे या. गोपीनाथ मुंडे दिलं होतं मला प्रॉमिस. तर म्हणलं बाबा माझा पिंड जर राजकारणाचा नाही आहे, परंतु तुम्ही जर म्हणत असाल तर येतो. आणि राम नाईक जे मी तुम्हाला सांगितलं ते माझे म्हणजे UPचे राज्यपाल आणि BJPचे चांगले आहे, त्यांचे माझे चांगले संबंध आहे. तर त्यांनी सांगितलं की सावळकर म्हणे तुम्ही जा. प्रमोद महाजन जे आहेत ते माझे क्लासमेट, त्यांचे वडील व्यंकटराव महाजन हे माझे गुरु आहेत या ठिकाणी. यांच्या सगळ्यांच्या ह्याच्यामुळं पॉलिटिकल थोडासा मला बॅकग्राऊंड आहे, पण ते करताना काही गोष्टी सगळ्या गोष्टी जमेस धरून करायला पाहिजे. तर या सगळं करत असताना त्यावेळेस BJPचे जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी हा पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. पूर्ण मतदारसंघ केजमध्ये केजपासून ते आंबेजोगाईतले प्रत्येक खेड्यामध्ये पिंजून काढलेला आहे. माझं त्यावेळेस तिकीटसुद्धा फायनल झालं होतं, फायनल झालं होतं त्यावेळेस तिकीट. मला त्यांनी सांगितलं की फॉर्म भरा, मी तो फॉर्म माझ्याकडे भरलेला अजूनही आहे, अजूनही आहे माझा भरलेला फॉर्म. मी मारुती ज्योतिबा सावळकर केज मतदारसंघ 232मधून काँग्रेस साहेबतर्फे मी तिकीट मागितलेलं आहे आणि मला तिकीट मिळाल्यास मी माझ्या प्रयत्नाने आणि इथल्या जनतेच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत केज मतदारसंघातल्या, त्या जास्तीत जास्तपणे चांगल्या प्रकारे सोडण्याचा प्रयत्न करेन. मी उमेदवारी यासाठी मागितलेली आहे की मला या आंबेजोगाईचा विकास करण्यासाठी जे मुद्दे पेंडिंग आहेत ते पुढे नेण्यासाठी मी या ठिकाणी उभारलो आहे आणि मला निश्चित मी आहे की मी हे करून दाखवेल, मतदारसंघात करणार आहे. माझ्याबरोबर जे मला हे देत आहेत खतीब साहेब, हे कांबळे साहेब, हे जे सांगतील ते मी पूर्ण आंबेजोगाईसाठी, कारण माझ्यापेक्षा त्यांना या आंबेजोगाईची माहिती आहे आणि मला जी माहिती आहे की साठवण तलाव, बेकारीचा प्रश्न, नंतर रेल्वेचा प्रश्न, ही आंबेजोगाईचा रेल्वेचा प्रश्न, हे खूप खूप प्रश्न आपल्याकडे आहेत. बेकारीचा प्रश्न तर असा आहे की या गव्हर्नमेंटनी जे आता सध्या गव्हर्नमेंटनी आहे की ते लाडली बहीण योजना काढून, लाडकी बहीण योजना काढून पैसे इकडे वाटप करतात, पण गरिबासाठी ते काहीच करत नाही. सगळा पैसा हा जो आहे वेस्ट जातो आहे, तो प्रॉपर ह्याच्यामध्ये जायला पाहिजे आणि तो निवडणुकीच्या तोंडावरतीच का, अगोदरपासून का काढले नाही? त्यामुळे मी पाहिलेल्या ज्या गोष्टी आहेत की कॉन्ट्रॅक्टरला पैसे जात नाहीत, बंद पडत आहेत धंदे आणि धंदे बंद पडल्यामुळे लोकाला रोजगारी मिळत नाही. मग रोजगार नाही मिळाल्यानंतर महत्त्वाचा मुद्दा रोजगारीचा आहे आणि रोजगारी जर नाही मिळाली तर काय होईल की मग बेकारी वाढेल आणि बेकारी वाढल्यामुळे काय, लोकांना रोजगार नसल्यामुळे आपल्याकडं जे आत्महत्या केले जातात, हे केले जातात, यामुळं परेशान, बेकार परेशान झाले, सुशिक्षित बेकार परेशान झालेले आहेत.
केज मतदारसंघात ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने विकास झाला नसून काँग्रेस पक्षाने जर माझ्यावर उमेदवारीची जबाबदारी दिली तर नक्कीच या संधीचे सोनं करणार असल्याचे सांगत मारुती सावळकर यांनी अधिक माहिती दिली आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.